म्हणजे मी रायगडला 50 वाऱ्या केल्या आणि त्यापैकी 30 वेळा मी त्या रायगडावर कार्यक्रम केले मंडळी सदरेवर महाराजांचे. असे माझं भाग्य लाभलं मला. अगदीच 7-8 वर्षापासून मी रायगडावर असतो राजाभिषेकाला. माझे मित्र या ठिकाणी आपले खास शिववर्ण आलेले आहेत, ते देखील ते रायगडावर असतात. त्यांचं एक चॅनल आहे, youtube चॅनल. कुठलं चॅनल नाव काय?
Aple Raigad Aple Maharashtra.
Aple Raigad Aple Maharashtra या YouTubeला आपला कार्यक्रम पडणार आहे. नक्की त्यांच्या चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि त्यांचं चॅनल सबस्क्राईब करा. आपले खास ते शिववर्ण त्यांच्या घरी देखील गणपती मंडळी आहे, तरी देखील माझ्या शाहीरच्या प्रेमाखातर त्या ठिकाणी आलेले आहेत. अगदीच त्यांचा देखील आभार व्यक्त करतो शुभमजी मोकळ. तत्पूर्वी मंडळी माझ्या कार्यक्रमाला साथ देणारे माझे ढोलकीपट्टू बासरीवादक तेजस पटेल, जरा टाळ्या त्या जोरदार जोरदार वादकासाठी. माझी मी ओळख तुम्हाला देतो करून. या ठिकाणी माझे अखंड माझ्यासोबत असणारे आमचे संगीत संयोजक वैभवजी जोशी यांचे टाळ्या होत्या तिथं जोरदार. तसेच आमचे पॅडवादक प्रदीपजी वर्तक, माझे दुसरे नवीन युवा ढोलकीवादक अथर्व पाटील गडप यांचं देखील या ठिकाणी कौतुक होऊ द्या. माझ्या आवाजाला आवाज उंचवणारे माझे सहगायक संदेशजी गावंड असतील, माझ्या मामाचा पोरगा, आणि माझा साडू गडपचे पेशित पाटील, आणि तसेच माझा तुमचाच अलिबागचा माझा खास वादक, आताच तो मला 1 वर्षापूर्वी भेटला आणि त्याचं वाद्य मी आर्ट केलेलं आहे, समळवादक निमित जुईकर शहाबाज यांचं देखील कौतुक होऊ द्या ठिकाणी. मंडळी मागाशी म्हटलं मी की आपल्याकडे आता पैसा आला आहे.
आत्ताच आपले shahir वैभवजी घरत सर यांनी जे आपल्याला सांगितलं की रायगड कोणी बघितला, तर तो मला सांगायला पण अभिमान वाटेल की
गेलेला आहे. ज्याप्रमाणे तुकोबाची गाथा आता इंद्रायणी मातेनं वरती आणली, त्याप्रमाणे माझ्या छाव्याची गाथा अजून बुडली होती. अलीकडं अमोल कोल्हे सरांच्या रूपानं घराघरामध्ये पोहोचली आणि आता मागच्या वर्षीच मंडळी विकी कौशलच्या रूपानं खरा छावा काय होता तो आपल्या जगाला माहिती पडला. अरे तू माटी का भोर है, तुम तिलक हो नमक नाही, काय ते म्हणजे शब्द, काय तो प्रसंग, असं मन भरून येतं मंडळी. आता देखील माझा छावा लोकांना विसरला होता मंडळी. काय तो पराक्रम, अवघ्या 9 वर्षामध्ये एकही लढाई हारला नाही, झुकला नाही, वाकला नाही. अरे पलायचं तर नावच नाही, देह त्यागला पण त्यांनी धर्म सोडला नाही. असा माझा शिवाजी राजा मंडळी होता, शंभू राजा होता. म्हणूनच या जगातल्या दोन महान पिता पुत्रांना ऐशी जोडी होणे नाही. म्हणजे बाप राजा असला की मुलगा बदपैली होतो, ऐश करतो, पण दोन्ही एका सव्वाशेमध्ये होते. म्हणून माझा छावा, माझा शिवा आणि छावा कसा होता हे या गीतामधला मांडण्याचा प्रयत्न करतोय. काय काही शब्द याच्यामध्ये माझे आहेत. हे मूळ गीत बाबासाहेबांचं आणि शिवाजी राजांचं आहे, त्या कवी गायकाने लिहिलंय, त्यांची माफी मागून हे गीत काही शब्द याच्यामध्ये मी माझे बसलेले आहेत, म्हणजे 50% शब्द माझे आहेत, 50% शब्द जुने आहेत. ऐका. दोन राजे दोन राजे अहो दोनच राजे इथे जन्मले, दोनच राजे इथे जन्मले सह्याद्री पुण्यभूमीवर, महाराष्ट्र पुण्यभूमीवर. एक त्या शिवनेरीवर, एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर.
एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर, एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर.
अहो दोनच राजे इथे जन्मले, दोनच राजे इथे जन्मले या पावन भूमीवर, दोनच राजे इथे जन्मले या पावन. एक त्या शिवनेरीवर, एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर,
एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर, एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर.
अहो एक जिजामातेने, एक जिजामातेने अन एक सई मातेने,
एक जिजामातेने अन एक सई मातेने.
क्रांती निखारे, क्रांती निखारे दोन फुंकले हृदयाच्या,
क्रांती निखारे दोन फुंकले हृदयाच्या बात्याने, क्रांती निखारे दोन फुंकले हृदयाच्या बात्याने.
दोन नरमणी, दोन नरमणी असे शोभले, दोन नरमणी असे शोभले, दोन्ही वीर 72, दोन नरमणी असे शोभले, दोन्ही वीर. एक त्या शिवनेरीवर, एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर,
एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर, एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर.
रायगडावर, त्या रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला.
रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला.
स्वराज्याचा, स्वराज्याचा युवराज माझा, स्वराज्याचा युवराज माझा शंभू घोषित झाला.
स्वराज्याचा युवराज माझा शंभू घोषित झाला. स्वराज्याचा युवराज माझा शंभू घोषित झाला.
निनाद रे निनाद निनाद रे दोघांच्या नावे सह्याद्रीचे डोंगर, निनाद रे दोघांच्या नावे सह्याद्रीचे डोंगर. एक त्या शिवनेरीवर, एक त्या शिवनेरीवर पुरंदरावर,
एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर, एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर.
अहो औरंग्याला रे, औरंग्याला दरबारात शिवाजी राजा नडला.
औरंग्याला दरबारात शिवाजी राजा नडला.
राम सिंह, ये हमारे आगे कौन खड़ा है? राजा जी, राजा जी, जोधपुर के राजा जसवंत सिंह. राम सिंह, अरे तो जसवंत सिंह आमच्या मावळ्यांना पाठ दाखवून पळून गेला. तो आमच्या पुढं आणि आम्ही माग. तुझ्या बादशाह ठाऊक आम्ही कोण आहोत ते. आम्ही तिथंही राजे आणि इथंही राजे. इथं येईपर्यंत राजाची वागणूक आणि इथं आल्यावर मनसबदारी, ती देखील मागच्या रांगेत. औरंगजेब म्हणतो कसा, मांजरा क्या है राम सिंह? आलमपना, आलमपना, शिवाजी राजे दरबार से वाकफ नहीं है, वाकफ नहीं है. खिल्लत दे दो शिवा को. राजा जी, राजा जी, बादशाह ने खिल्लत फरमाइश की है. राम सिंह, अरे अशा खिल्लती रोज वाढतो माझ्या सरदारांना. तुझ्या बादशाची खिल्लत नामंजूर. आणि मंडळी, शिवाजी राजानं तो हिरे माणिक मोत्यानं भरलेला तबक उडवला आणि या जगाच्या पाठीवर इतिहासामध्ये भरल्या दरबारात औरंगजेबाला पाठ दाखवून जाणारे दोनच होते माझे राजे, माझा एक शिवा आणि माझा छावा. अहो औरंग्याला दरबारात शिवाजी राजा नडला.
औरंग्याला दरबारात शिवाजी राजा नडला.
ते शिवबाचे शौर्य पाहुणे मंडळी, हाताला होता 9 वर्षाचा शंभू बाळ होता. बघितला आबासाहेबांचा करारी बाणा. अरे मोडेल पण वाकणार नाही आणि दिल्ली समोर झुकणार नाही. आणि ते शिवबाचे शौर्य पाहुणे, ते शिवबाचे शौर्य पाहुणे शंभू राजा घडला.
ते शिवबाचे शौर्य पाहुणी शंभू राजा घडला. ते शिवबाचे शौर्य पाहुणी शंभू राजा घडला.
दिल्लीच्या तख्तावर वैभवा, दिल्लीच्या तख्ताला वैभवा दोघे मारती ठोकर. दिल्लीच्या तख्ताला वैभवा दोघे मार. एक त्या शिवनेरीवर, एक त्या शिवनेरीवर, एक त्या
एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर, एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर.
अहो दोनच राजे इथे जन्मले, दोनच राजे इथे जन्मले या पावन भूमीवर, दोनच राजे इथे जन्मले या पावन भूमीवर. एक त्या शिवनेरीवर, एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर,
एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर, एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर, एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर, एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर, एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर.